घे.
तुझ्याच मुलीला जर असा त्रास झाला असता तर तू काय केलं असतं?
आता माझं तोंड.
आई अशी पाठून खेचते, अशी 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 काय खेचतेस बा? हा? प्रतिभा आई बरोबर गेले किती वेळा बोलायला, तर आई नाही बोलली. आई काय बोल तुला काय?
हा ठीक आहे, मी नाही गेली बोलायला, चल.
हा, आई तर काय बोलणार नाही तिच्याशी, तर प्रतिभा पण नाही बोलणार, बरोबर ना प्रतिभा? नाही बोलणार.
काय नाही बोलत, आज उरणच्या आईचा बर्थडे म्हणून आले.
मग काय मेहरबानी काय लोक काय बोलून देणार ना. केक कापा मुलीसारखी दिसेल, पण आता फुल एकदम कायदेशीर टॉम बॉय टाईप. काय बोलते तू? चॉकलेट मागणार बेटा? चल घरी. एक मुंडा मेरे उम्र का है, मेरे उम्र का जी देखो. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर वाजलेले आहेत सकाळचे अकरा वाजून दहा मिनिटं झाले. वेदांची खूप मस्ती चालू आहे, कारण की इथे वेदांतला स्कूलला जायचं. काय लावलं रे बेटा तोंडाला? दाखव. अरे बापरे, हे काय? बोल लवकर.
पावर.
पावडर अशी लावतात? हा, वेदांत जरा पण ऐकत नाही प्रतिभाचं, जोर जोरात ओरडायला लागतं तेव्हा कुठेतरी जाऊन तो येतो. आणि फक्त माझा आवाज असा पाहिजे, वेदांत, तो वेदांत डायरेक्ट हजर. काय होतं पूजा, क्या देखा तूने आज इधर? क्या देखा तूने आज?
कुछ नहीं.
तिने काय बघितलं नाही, जाऊ दे. तर आता वेदांतला स्कूलला सोडायला चाललोय. वेदांत तुझी गाडी दाखव रे बेटा. अरे वा वा वा, गुड बॉय.
ही पण अच्छी है.
अरे वा वा, दोन दोन गाड्या.
पाच
हा काय, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. वा, wonderful, good boy, good boy.
Wonderful.
हा, दोन साडे अकराची स्कूल आहे, सव्वा अकरा इथेच वाजलेत. आणि आपलं एक काम पण आहे, तर त्या कामानिमित्त पण आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे ना बेटा. काय झालं, काय झालं? आ, आज मी केस सेट नाही केली, कारण की रोज रोज केस सेट करायला आपल्याला जमणार नाही.
टाइम नाही, टाइम नाही.
हा, ओ my gets, पूजा बोलते टाइम नाही. ॲक्च्युली हिचं नाव पूजा आहे. खूप लोकांनी हिला माझ्याबरोबर बघितलेलं आहे आणि मला विचारतात, अरे ओ ती तो ता ती.
आई.
मी बोललो टोपी टोपी, कारण मी हिला टोपी बोलतो. ठीक आहे, खूप चांगली आहे. जरी लोकांना असं आजूबाजूला वाटत असेल की ही बाईकवरून फिरते हे करते, पण काम काम करून हे करते ना. पूजा काय काम करते तू?
Delivery, Meesho delivery.
oh my Cats, Meesho डिलिव्हरीचं काम. खूप हिंमतवाली आहे ही पूजा. वेदांचा स्कूलला जायचा टाइम आणि वेदांचा मित्र इथे स्कूलवरून यायचा टाइम. काय आला बेटा? हा, तू चॉकलेट मागणार बेटा? चल घरी. काय जाऊ द्या, तो मागतोय त्याच्याकडून, मागतोय तो.
<laughs> आता हे दोघं एवढे लहान आहेत. एक एक कोणती स्टँडर्ड मध्ये ज्युनियर, हा पण ज्युनियर के जीमध्ये, हा पण ज्युनियर के जीमध्ये.
हा.
जेव्हा हे मोठे होणार दहा एक वर्षाचे, तेव्हा स्वतःला असे बघून.
अरे उसको दे, उसको लेट हो रहा है,
चला बेटा, चला चला, thank you बोल.
वो फाटेगा.
Thank हा गुड बॉय. याच्या काय यायचा टाइम असतो आणि वेदांतला स्कूलला जायचा टाइम असतो. आणि ह्या हे दोघं जेव्हा मोठे होतील, मतलब दसवीं में जाएंगे, तब बोलेंगे अरे हम लोग इतने छोटे थे बचपन में. कारण आपल्या लहानपणीचे व्हिडिओ नाही आहेत आपल्याकडे.
इनका है.
इनका तो है व्हिडिओ, है ना बेटा? वा वा वा, आता चॉकलेट खाण्यामध्ये बिझी आहे ना बेटा तू? Good boy. चला चला स्कूलला चाललोय स्कूलला. आणि पूजाला बघून एकच गाणं आठवलं, एक मुंडा मेरे उम्र का है, मेरे उम्र का जी देखो दिल की ये बातें नहीं जानता.
दिलों की ये बातें नहीं जानता.
करण अर्जुन पिक्चर का गाणं आहे ना? त्याच्यामध्ये ती हिरोईन आहे, ती मुलासारखी राहते एकदम, तशी मुलासारखी राहिले.
काजल.
काजल नाही, दुसरी आहे. तो मला असं वाटतं हिचं पण जेव्हा लग्न होईल तेव्हा ही पण जरा मुलीसारखी दिसेल, पण आता फुल एकदम कायदेशीर टॉम बॉय टाईप. काय बोलते मित्रांनो, घरचा प्रवास, घरातून बाहेर येणं म्हणजे खूप कठीण आहे वेदांतला घेऊन. शेवटी पूजा थकली आणि त्याची बॅग आणि स्केटिंग घेऊन आली, पण वेदांतचा काय अजून पत्ता नाही लागलाय बाई. त्यावर पूजा
वेदांत अभी साढ़े ग्यारह बजे आएगा जब स्कूल का टाइम खत्म होएगा.
हा काय बोलणार आता. फायनली वेदांत गाजावाजा करत आलेला आहे. वेदांत किती टाइम लावतो रे बेटा तू? हा किती टाइम लावतो तू यायला?
एक घंटा.
एक घंटा. ओके.
पप्पा, आज शूज पहनायचे होते.
हा बेटा, मग शूज नाही घातले तू?
मम्मीने
आता देतील ना नवीन मोठेवाले.
अच्छा नवीन शूज देणार ना बेटा, तू मोठा झाला ना, मग मोठे शूज देणार. ओके
आपने आ रहा.
टीचरने बोलला.
ओके, चला बाय बाय. आम्ही चाललो वेदांतला घेऊन स्कूलला, आहे ना बेटा? बाय करा.
बाय.
हम्म, वेदांतला सोडलंय बघा, वेदांत चाललाय स्कूलला. इधर से जा बेटा, ये साइड से जा. चला फायनली वेदांतला स्कूलला सोडलं. आता खूप काम आहेत, ते काम करून घेतो अगोदर. मित्रांनो सकाळपासून संध्याकाळ झाली, संध्याकाळची सकाळची दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली आणि संध्याकाळची काय झाली रात्र, आणि रात्रीची महारात्र झाली.
रात्र. ओके.
तरी अजून उरणच्या आईने केक कापलेला नाहीये, कारण की उरणच्या आईचा आज आहे वाढदिवस.
येस.
तर उरणच्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छा. Thank you सगळ्यांना.
strong संजोग कडून आणि स्ट्रॉंग संजोग फॅमिली कडून.
फॅमिली कडून. हार्दिक हार्दिक.
अरे यार आवाज कमी करे सुजल बाबा,
काय काम करणार?
बंद कर ना, बंद कर ना.
काय करतोय तू यार.
नाही, राहू दे.
तर उरणच्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक स्ट्रॉंग संजोग कडून
शुभेच्छा.
आणि स्ट्रॉंग संजोग फॅमिली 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 कडून
काय तर ठीक आहे, चला उरणच्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक स्ट्रॉंग संजोग कडून, स्ट्रॉंग संजोग फॅमिली कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा फॅमिली कडून शुभेच्छा.
काय बोलतो बोल, बोल काय बोलतो बोल.
माहिती आणि सुरजाई आणि मी माझ्या हे पकडणार.
नाही तू बोल आज. अरे वा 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 वा. काय बोलते तुझ्या सासूचा बर्थडे आज?
मी खूप खुश आहे कारण सासूबाई आमचा बर्थडे करतात.
डोक्याला पाठी लागेल हा.
सासूबाई आमचा वाढदिवस थाटामाटात करतात. मग आम्ही पण फॅमिली मेंबर म्हणजे आई वगैरे ताई वगैरे म्हणून आम्ही छोटासा केक कटिंग करतो.
आता वाजलेले आहेत अकरा, अकरा वाजलेत.
बर्थडे संपायला आलाय.
पण उरणच्या आईने सगळ्यात पहिला आम्हाला जेवायला इथं दिलं, कारण आम्हाला लेट होईल जेवायला.
येस.
आमचा टायमिंग आठचा आहे, जास्तीत जास्त नऊचा आहे. काय चाललंय तुमचं? काय चाललंय दोघांचं?
दे ना वेदांत बेटा त्याला, नंतर दे, आपण घेऊ.
दे दे त्याला. हा आगे त्याला त्याला हे दे, त्याला हे दे, त्याला हे दे, दे. तर उरणच्या आईने आम्हाला लवकरच जेवायला दिले आणि नंतर केक कापायचा.
दे ना आराध्या त्याला, दे ना दोन मिनिटं, दे ना दोन मिनिटं दे ना.
आराध्या, असे तुझे कान फोडेल ना मी.
कापा केक कापा केक कापा केक कापा. मला हे लोक काय बोलून देणार नाही. केक कापा लवकर.
नाही तू बोल, तू बोल.
चला केक कापा.
एक थांब तुझ्या, तू काय लिहिलं याच्यावरती रे?
काय आलं?
अरे
आई लिहिलंय, बरोबर आहे.
आई म्हणजे ती पण आई, माझी पण, ही पण माझी आई, आई म्हणजे दोन दोन आहे.
ठीक आहे ठीक आहे, मग काय लिहिलं पाहिजे होतं?
सासूबाई.
तू घरी काय बोलते? सासूबाई बोलते?
आई बोलते.
हा मग आई लिहिलं.
अरे पण कसं करणार, कोणत्या आईचा बर्थडे? माझ्या आईचा बर्थडे की सासूबाईचा बर्थडे?
अरे एवढ्या व्हिडिओ मध्ये दिसतोय उरणच्या आईचा बर्थडे.
नाही नाही, तिला क्रेडिट घ्यायचंय की मी केकचे पैसे दिले ना, मग कोणा समजणार कसं?
ए ए तू गप रे, ए चिंदी, तू नाही करत समजलास का?
अरे
आला मोठा.
आई आई समजलं ते आहे, बाकी तर काय.
पण अरे उरणची आई, कारण लोक आईला उरणच्या आईच्या नावाने ओळखतात.
नेक्स्ट टाइम आपण उरणची आई करू, टेन्शन घेऊ नको.
हा.
पहिला आता केक कापा, अकरा वाजले, नाही तर बाराला दुसरा दिवस लागेल तर बर्थडे होऊन जाईल. तू तरी काय माझी पॅन्ट घसते आता माहिती आहे. ऍक्च्युली काय सुजल, हे पकड जरा, हे पकड जरा. ऍक्च्युली काय माहिती आहे, माझी पॅन्ट आहे बघ अशी एवढी खाली आली, बरोबर? आता ही खाली का आली आहे?
ओ
कारण की मी जरा बारीक झालो, बारीक झालं म्हणून पॅन्ट अशा येतात खाली.
बारीक झालं. हा, पडून पण येतात, पडून पण येतात बघा.
हा, तर माझी पॅन्ट अशी पाहिजे होती, तर ती अशी आहे.
ए. ए.
काय अशी पाठून खेचते, अशी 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 काय खेचतेस बा?
हा.
हा, आता त्या पॅन्ट मला टाईट करायचे
करू ना मग, बस काय.
मग. आणि प्रतिभा अशी बसली आहे तसं काय नवीन नवेली दुल्हनच बसलेली आहे. बोल काय बोलते
काय नाही बोलत, आज उरणच्या आईचा बर्थडे म्हणून आले.
मग? काय मेहरबानी? हा अशी बोलते तसं काय मेहरबानी केले आले काय?
हो, मेहरबानी कशाला बोलतात?
हा हा मग
मी काय मेहरबानी केली का त्यांच्यावर?
भाऊबीज पासून आई काय प्रतिभा अजून बोललेली नाहीये. काय बोलायचं तुला सांग त्याच्या?
हे काय तू माझ्याकडे केक कापायला.
भडकले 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 भडक. भाऊजी तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय बोलताय सांगा.
नाही नाही, बोलायला पाहिजे असं काय छोट्या मोठ्या गोष्टी बोलून
हा मग असं नाही आई, आई असं नाही करायचं. आता बघ उरणची आई काय बोलते, उरणच्या आईचाच बर्थडे, ती जर तू ऐकलाच नाही तर मग वाट लागली समज.
छोट्या मोठ्या गोष्टी एवढ्या तुम्ही बोलता आम्हाला तर लावत नाही, तुम्ही तर लावून बसलात.
हा, मग तेच तर नका लावत.
तरी आहे ना तू मिसळ पाव मध्ये टाक.
हे बघा, दोन दिवसाचं भांडण होत, कोणाच्या घरी नाही होत, पण दोन दिवस.
ए कापा केक, कापा केक, कापा दोन केक कापा.
हा कापा, हा, केक केक कापतेच आहे, तुम्ही पण या केक कापायला.
चला तर आई तर काय बोलणार नाही तिच्याशी, तर प्रतिभा पण नाही बोलणार, बरोबर ना प्रतिभा? नाही बोलणार.
ए
चालेल, एक एक बाबा हाय बाबा सारख्याला बारके का नाही बोलणार?
नाही बोलणार हो. आता ते लवकर नाही आम्ही सांगणार का नाही बोलणार.
अरे घे ना बाबा, घे केक.
बोलते लवकर सांगणार नाही का? अरे का
म्हणजे काय खेळ झाले काय बोलताय?
हे बघ, ती आई आहे. मी मी माझ्या आईची बाजू घेत नाही, पण मला ती बोलते रागाच्या भरात. सासूबाई मला बोलतात, पण आम्ही एवढं तर लावून बसत नाही.
नाही, पण माझं म्हणणं काय आहे, प्रतिभा आई बरोबर गेले किती वेळा बोलायला, तर आई नाही बोलली. आई काय बोल तुला काय?
हा ठीक आहे, मी नाही गेली बोलायला. चल घे केक कापून घे, चल.
हा काय बोलते प्रतिभा, तुला काय वाटतं?
हम्म.
जाऊ द्या ना, तुम्ही तरी काय विषय वाढवताय.
अरे पण आता भाऊजी मी काय बोलतोय, आता भाऊबीज पासून बोलत नाही, बोला आता.
नाही बोलायला पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टीचा पकड
Happy
नाही,
लावून नाही बोलायचं.
birthday to you.
Bhaubeej तर झाले, Friday आज पंधरा दिवस झाले.
Happy
हा मग
हा घ्या केक कापून घ्या ना
birthday.
मग कधी बोलणार आहेस तू तिच्या बरोबर?
पटकन.
आता त्याचा बर्थडे माझ्या आईचा बर्थडे आहे ना सतरा.
केक कापून घे. बर्थडे बिड्डे मी करणार नाही,
कधी आहे कधी? हा हिला
का नाही
नाही
भडकल्या भडक.
करणार? का नाही करणार?
करणार मी, नाही करणार.
का नाही करणार?
घ्या केक कापून घ्या.
जाऊ दे, असं नको करू आई, बोल, तुझी सून आहे शेवटी.
हा
हा घे घे केक कापून घे.
तुझ्याच मुलीला जर असा त्रास झाला असता तर तू काय केलं असतं?
आता माझं तोंड नको खोलू, बड्डेचा फड्डे होऊन जाईल. घ्या केक कापून घ्या.
हा ठीक आहे मित्रांनो, बर्थडेचा
हा करते तर सर्व मीच करते, बाकी कोणी काय करत नाही. सर्व आहे ते माझीच चुकी आहे.
जाऊ द्या.
हा
नाही तुला कोण काय बोलले
चला
केक कापा, मला जास्त
का?
घ्या, चला घ्या.
हा चला चला चला, ऑन the
काय बोलायचं नाही आता.
या इथं लावा, इथं लावा.
स्पॉट. हा चल.
हो बरोबर पकडा.
हो भाऊजी काय करताय तुम्ही? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
I
happy birthday to you. God
May God bless you. Happy birthday.
happy birthday. फुटेला सुजल, फुटेल ते फुटेल. Happy birthday to you. ये आई काय तोंडामधला केक दिलास?
ए बाजूला दिला एकदम तोंडात नाही काना.
काय रे बाबा, खरंच असा तोंडातून काढून दिला केक.
काय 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 काय?
ए हट, तो खाल्ला मी.
काय ग खरंच
गेली एका
ए, इनी प्रेम आहे तुका, तुला काय माहिती आहे?
बाबा. हा
इनी इनीचं प्रेम आहे ते.
इनी प्रेम
बाबा, प्रेम कधीतरी एकदाच तुमचा ब्लास्ट तर मला माहिती आहे काय काय.
कधी कधी होत ते अप्स अँड डाऊन.
होणार नाही बाबा.
ए इथे काय होता
फायनली बर्थडे डन झालेला आहे अकरा वाजायच्या अगोदर.
म्हणजे बारा वाजायच्या अगोदर.
आणि हा आपण अकरा अकरा पण नाही वाजलेत ना अजून, अकरा वाजायच्या अगोदर फायनली बर्थडे डन.
हो या केक बघा एकदा.
कसं वाटतं तुम्हाला हा बर्थडे कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही तुमच्या परिवाराची.
ए थांब, ए
अजून बोलायचं आहे.
काय आलं
आता तुझी पण अॅनिव्हर्सरी येते.
ए बाबा, अजून माझी
वेळ वेळ
ओ आई, ओ, आई बर्थडे नाही
अॅनिव्हर्सरी आहे, प्रतिभाचा बर्थडे.
फोटो काढा हो.
केला तर अॅनिव्हर्सरी पण करणार नाही. वय वर्ष झाला, वर्ष
ओ हो
आराध्या काय वेळ?
आज.
काय बोलते म्हणजे?
हा हा बरोबर.
मागच्या आईच्या बर्थडेलाच आमची भांडणं झालेली, हे लक्षात
हा काय
हा बरोबर.
आहे माझ्या.
हा
मला
त्याचा बर्थडे होता.
अहो, धर ना बाबा.
बघितलं, आता सगळ्या गोष्टी बाहेर निघतात हळूहळू. आई बघ तयार झाली बॅग बिग घेऊन. काय काय चालले लगेच. हा तर चला मित्रांनो, आम्ही पण चाललो, उशीर झाला, पप्पा पण तिथे आरडाओरड करतील. तर भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
मला बरोबर
जय हिंद, जय महाराष्ट्र. हा?
कॅलमन नाही लावला.
नाही लावला का?
असं.
माझा आणि
आणि तू हे का लावलंय, नेलपेंट का लावले?
या इकडे.
तू मुलगी आहे,
थांब थांब, माझा एक
नाही, हिने लावली ना.
तू गर्ल आहे, कशाला लावले आरू त्याला नेलपेंट?
अरे हिने लावली.
हा काय रे बेटा,
नेल आर्ट होती ना, नेल आर्ट.
अरे हिने लावली.
असं नाही का, असं कर जरा.
काय का आरू, मग काय रे, काय रे बेटा?
ताई हिने लावली.